नमस्कार मंडळी, welcome back to cooking party Marathi. गार गार वारा आणि गुलाबी थंडी अशा वातावरणामध्ये जर अशी गरमागरम नाश्त्याची प्लेट मिळाली तर कुणाला नाही आवडणार? ढोकळा, ते पण तांदूळ आणि डाळपासून, चणा डाळीपासून बरं का, आणि ते पण कुठलेही स्टीमर न वापरता घरच्या घरी जुगाडमध्ये. चला मग वळूया कृतीकडे. सगळ्यात आधी मी तुम्ही बघू शकता तुकडा तांदूळ घेतले आहे. तुम्ही या जागी कुठलेही साधे तांदूळ घेतले तरीही चालेल. मी 2 वाटी इथे तांदूळ घेतलेले आहे. त्यासोबत मी घेतली आहे 1 वाटी चण्याची डाळ. जितके तांदूळ असतील त्याच्या अर्धे आपली चण्याची डाळ असेल. याच्या अर्धी मी घेतली आहे उडदाची डाळ, म्हणजे 1 वाटी चणा डाळ आणि अर्धा वाटी उडदाची डाळ. असं आपलं प्रमाण आहे 2, 1 आणि अर्ध. हे प्रमाण लक्षात ठेवा. आपल्याला जर जास्ती प्रमाणात बनवायचं आहे तर दुप्पट वापरा. हे सगळं स्वच्छ धुवून घ्या आणि याला आता आपण 3 ते 4 ग्लास पाणी घालून व्यवस्थित रात्रभर किंवा 5 ते 6 तास भिजत घालून ठेवूया. छान भिजलं की तुम्ही बघू शकता डाळ छान फुगलेली आहे. थंडीचे दिवस चालू असल्यामुळे तुम्ही हे एक तर रात्रभर भिजवा किंवा सकाळी टाका, म्हणजे दुपारपर्यंत हे आरामात भिजून जातं. डाळ व्यवस्थित भिजली की यातलं आपण पाणी काढून घेऊया. डाळ आणि तांदूळ वेगळं भिजवायची गरज नाही. हे मिश्रण आपण आता एका मिक्सीच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये मी टाकले आहे 3 मिरच्या, 1 इंच आल्याचं तुकडं आणि थोडा कढीपत्ता. त्यासोबत 1 वाटी आंबट दही. आंबट दही हे गरजेचं आहे. सोबत मी यामध्ये अर्धा वाटीपेक्षा कमी पाणी घातलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस आपण छान व्यवस्थित एकजीव बारीक करून घेऊया. आपल्याला हे एकदम बारीकही नको, मीडियम असलं तरीही चालेल. याने ढोकळ्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती छान वाटते आणि टेक्स्चर पण छान येतं. हे मिश्रण आपण एका स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये मी घातला आहे अर्धा चमचा मीठ, त्यासोबत मी घातलेली आहे 1 चमचा साखर. साखर घातल्याने याला एक छान चव येते, म्हणून नक्की घाला. यासोबत मी यामध्ये घातला आहे एक मोठा चमचा भरून तेल. तेल टाकल्याने आपला ढोकळा जो आहे तो छान मऊ होतो. आता यामध्ये घालूया हळद आणि सगळं जिन्नस असं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हळद हे तुम्ही बारीक करताना घातली तरीही चालेल, मी नंतर घातली कारण रंगाचा प्रमाण येतो. आणि हे व्यवस्थित एकजीव नाही झालं तर शिजताना यामध्ये असा हळदीचा रंग लालसर होतो. आता याला झाकून आपण 10 ते 12 तास व्यवस्थित फर्मेंट होऊ देऊया. मी याला रात्रभर ठेवलेला आहे. रात्री 8 वाजता बारीक केलं आणि सकाळी 8-9ला जरी केलं तरी बघा तुम्ही, हा व्यवस्थित छान फर्मेंट झालेला आहे. छान याच्यावरती अशी जाळी आलेली आहे. तुम्हाला चमचा फिरून दाखवते मी, बघा असं छान असं फुसफुशीत झालेलं आहे.
आता याला आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. जर तुम्हाला हे जरा घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडं पाणी घाला. आपल्याला खूप पातळ पण नको आणि घट्ट पण नको. पातळ झालं तर ढोकळा लवकर शिजणार नाही आणि घट्ट झालं तर खूप दाट होईल. आता बिना स्टीमरचं आपण हे बनवत आहोत. एका पातेल्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याकडे अशी जाळी तर सगळ्यांकडे असते. हे स्टँड आपण आतमध्ये ठेवूया आणि त्याच्यावरती अशी जाळी ठेवूया. मी कुकरमध्ये जाळी वापरतात ती जाळी ठेवलेली आहे. आता आपण हे गरम करायला ठेवूया. आता मिश्रणामध्ये मी अर्धा पाऊच इनो घातलेला आहे आणि त्यावर थोडं पाणी घातलेलं आहे. तुमच्याकडे इनो नसेल तर खायचा सोडा घातला तरीही चालेल. आता याला व्यवस्थित असं हलक्या हाताने एकजीव करून घेऊया. आपल्याला ज्या भांड्यामध्ये ढोकळा करायचा आहे त्याला व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घेऊया. मी इथे टीन घेतलेली आहे. आपण याऐवजी ताट घेतलं तरीही चालेल. यामध्ये आपण अर्ध्या प्रमाणात मिश्रण भरूया आणि यावरती मी थोडं तिखट भुरभुरलेलं आहे. आपण जास्ती भरलं तर ते वरती येऊन बाहेर निघायची भीती असते. आपलं पाणी तापलं किंवा स्टीम झालं की यामध्ये आपल्या ढोकळ्याचं स्टँड ठेवूया. तुम्ही बघू शकता मी हे अर्धच भरलेलं आहे, कारण हा जेव्हा शिजतो हा आणखी वरती येतो. याला आता आपण 15 ते 20 मिनटं छान स्टीम करून घेऊया. 20 मिनटानंतर तुम्ही बघू शकता हा थोडा फुगलेला आहे. आता आपण चेक करूया की हा शिजला आहे की नाही. मी यासाठी यामध्ये स्कीवर टाकून पाहिलेली आहे. चाकू किंवा चम्मच जरी टाकून बघितला तरी कळतं. ही बघा, ही अगदी क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला ढोकळा शिजलेला आहे. आता गॅस बंद करून याला थोडं गार होऊ देऊया. गार झाल्यावरती याला आपण असं पीसेसमध्ये कापून घेऊया. मी याला डब्यातच कापून घेतलेलं आहे, बाहेर न काढता. सर्विंगसाठी सोपी जातं किंवा आपण कुठे नेत असेल तरी हे असंच असं नेलं तरी चालतं. तडक्यासाठी एका पॅनमध्ये तेल घाला, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घाला. मी मिरची घातलेली नाही कारण मी तिखट टाकलेलं होतं आणि आपण यामध्ये बारीक पण केले आहे मिरची म्हणूनसुद्धा. हा तडका आपण आपल्या ढोकळ्यावरती व्यवस्थित पसरून घेऊया. मिरची आपल्याला आवडत असेल तर नक्की घाला. लहान मुलांच्या हिशोबाने बनवायचं असेल तर अशा प्रकारे बनवा. तडका पूर्ण छानपैकी टाकून झाला की यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. यासोबत मी यामध्ये ओलं खोबरंसुद्धा घातलेलं आहे. हे दिसायला तर छान दिसतं पण चव पण खूप छान येते, अगदी असं ताजं वाटतं. सगळं छान टाकून झालं की आपला ढोकळा झाला तयार. चला मग सर्विंगसाठी काढूया. मी या ढोकळ्याला सर्व केला आहे ग्रीन चटणीसोबत. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा, शेअर करा. Thank you.